पुण्यामध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर बालगंधर्व चौक ते फर्ग्युसन रस्ता या परिसरात दुर्बिणीतून CCTV कॅमेरे दिसतात का याची पाहणी आमदार Girish Baapat यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. आमदार चंद्रकांत मोकाटे, माधुरी मिसाळ, नगरसेवक प्रशांत बधे, दिलीप काळोखे हेही या पाहणी दौऱ्यात सहभागी झाले होते. 1 ऑगस्ट 2012 रोजी डेक्कन परिसरात साखळी बॉम्बस्फोट घडवण्यात आले होते. यातील पहिल्या बॉम्बस्फोटाचा स्फोट बालगंधर्व चौकात झाला, तर थोड्या थोड्या अंतरावर ठेवण्यात आलेले इतर बॉम्ब हे बॉम्ब शोधक पथकास निकामी करण्यास यश आले होते. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून जर बॉम्ब निकामी करण्यात यश मिळाले नसते तर त्यावेळी निष्पाप नागरिकांचा या घटनेत बळी गेला असता. या घटनेनंतर काही दिवसांनी शहरातील आमदार, पोलीस आणि प्रशासनाची बैठक घेण्यात आली. यावेळी प्रत्येक आमदाराने त्यांच्या निधीतून प्रत्येकी 10 लाख रुपये दिले होते. हा निधी 1 कोटींच्या वर गेला होता. मात्र अद्यापही CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत. जर हे कॅमेरे यापूर्वीच बसवले असते तर बॉम्ब ठेवणारा आरोपी शोधण्यास मदत झाली असती. त्यामुळे या परिसरात CCTV कॅमेरे दाखवा आणि 100 रुपये मिळवा अशी घोषणाही Baapat यांनी यावेळी केली.
पुणेकरांची सुरक्षितता, अतिरेक्यांच्या कारवाईंना पोलिसांच्या मदतीनं त्याचा बंदोबस्त करणे आणि इथल्या या डेक्कन जिमखाना भागातल्या नागरिकांचं जनजीवन सुरक्षित ठेवणे हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. मग पैसे मागितले, पैसे दिले, जे जे सहकार्य पोलिसांना राज्य सरकारला पाहिजे ते दिले. मग 5 महिन्यामध्ये इतर देश तर अवकाशात यान पाठवतात आणि आम्हाला 1 कोटी रुपये देऊन साधे कॅमेरे 8 दिवसात बसायला पाहिजे, त्याला 5 महिने लागतात. शासनाचं अक्षम्य दुर्लक्ष याच्याकडे आहे. आणि मी पुणेकरांच्या हिताची गोष्ट पाहत असतो. आम्हा पुणेकरांचं जीवन तुम्हाला सुरक्षित ठेवायचं का नाही? का इथे असे मुडदे पडले पाहिजेत बॉम्बस्फोटात? मग ते शोधण्याकरता जे कॅमेरे आहेत ते 5 महिन्यात बसवले नाहीत, म्हणून आम्ही दुर्बिणीतनं बघतो आहोत आज की कुठे कुठे यांनी कॅमेरे बसवले आहेत. आणि आम्हाला जर दिसले नाहीत तर ह्या विधानसभेमध्ये आमदार चंद्रकांत मोकाटे, मी, माधुरीताई मिसाळ आणि पुण्यातले बाकीचे सगळे आमदार सरकारला धारेवर धरणार आहोत, जाब विचारणार आहोत की पुणेकरांच्या सुरक्षिततेशी खेळू नका.
बॉम्बस्फोटांची घटना घडताच काही दिवसांच्या आत CCTV कॅमेरे बसवण्याची गरज होती, मात्र अद्यापही ते बसवण्यात आले नसल्यानं येणाऱ्या अधिवेशनात या संदर्भात आवाज उठवणार असल्याचंही Baapat यांनी सांगितलं. तसंच शहरात अजून एखादा बॉम्बस्फोट घडण्याची आपण वाट पाहत आहोत का, अशा तीव्र शब्दात त्यांनी सरकारवर टीका केली.